परभणी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळील संविधान प्रतिकृती शिल्पाची विटंबना करण्यात आली. विटंबना करण्यात आल्याप्रकरणी या घटनेचा निषेध म्हणून मातंग समाज धुळे जिल्हातर्फे तीव्र स्वरूपाचे जाहीर निषेध माननीय जिल्हाधिकारी धुळे कार्यालय आवारात करून माननीय निवासी जिल्हाधिकारी नितीन गावंडे यांच्याशी चर्चा करून निवेदन देण्यात आले. परभणी व बीड येथे घडलेल्या घटना अत्यंत निंदनीय असून गंभीर स्वरूपाचे असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळील संविधान प्रतिकृती शिल्पाची मोडतोड करून त्याची विटंबना करण्यात आली आणि निरपराध विद्यार्थी सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला. या प्रकरणी परभणी येथील दलितांनी शांततामय मोर्चा काढण्यात आला. या मोर्चा अनुयायांनी आपला संतप्त भावना व्यक्त करण्यासाठी मोर्चात सहभागी झाले व निदर्शने केली. पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबविल्याने मोर्चात चेंगराचेंगरी होऊन महिला जखमी झाल्या. या घटनेचा निषेध करण्यासाठी माननीय धुळे जिल्हाधिकारी यांना मातंग समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी बंडू नाना गांगुडे, ॲडव्होकेट तुषार ससाने, आकाश बागुल, ॲडव्होकेट मुकेश वाकडे, संदीप पवार, सागर खैरनार, कृष्णा मस्के, दिलीप बागुल, दशरथ शिंदे, प्रशांत थोरात, नितीन जगताप, आकाश निस्ते, मयूर बरसाडे आदी मातंग समाजाचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अण्णाभाऊ साठेंचा
छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंचा,
मौलाना आझाद साहेबांचा.
जय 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 भीम, जय जय.
आंबेडकरांच्या स्मारकाजवळील संविधान प्रतिकृतीची अज्ञात जातीवादींनी जी तोडफोड केलेली आहे आणि अतिशय शांततेत असा हा मोर्चा निघालेला होता डॉक्टर आंबेडकर यांचे अनुयायी आणि दलित बांधवांचा, परंतु याला गालबोट लागले आणि या ठिकाणी या घटनेचे चित्रीकरण करणारा एक 32 वर्षीय विद्यार्थी सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कोठडीमध्ये मारहाणीत मृत्यू झालेला आहे. तर या दोघा घटना अतिशय निंदनीय आहेत, म्हणून आम्ही संपूर्ण धुळे जिल्हा मातंग समाजातर्फे याचा तीव्र निषेध व्यक्त करतो आहोत. आणि शिवाय पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झालेला सोमनाथ सूर्यवंशी या युवकाला कुठल्याही प्रकारचं शासनाने 50 लाख रुपयाची मदत जाहीर करावी आणि सरकारला एका व्यक्तीला सरकारी नोकरीमध्ये समाविष्ट करून देण्यात यावे आणि अशा घटना पुन्हा होऊ नये म्हणून सरकारने लवकरात लवकर याच्यावर कायदा करावा, अशी आमची संपूर्ण धुळे जिल्ह्यातर्फे मागणी आहे.
झालेली घटना वाईटच होती. बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळील संविधान प्रतिकृती शिल्पाची समाजवाद्यांनी, जातीयवाद्यांनी विटंबना केलेली आहे. ही विटंबना संपूर्ण दलित समाजातर्फे आम्ही या घटनेचा, संपूर्ण मातंग समाज, धुळे जिल्हा, आम्ही या घटनेचा तीव्र जाहीर निषेध करतो आहे. तसेच शहीद सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झालेला आहे. त्या निरपराध व्यक्तीचा कुठल्याही प्रकारचा संबंध नसताना पोलीस कोठडीत त्याचा मृत्यू झाला आणि या मृत्यूचा सखोल तपास व्हायला पाहिजे. त्यांच्यावर जे पण दोषी असतील त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला ज्यांनी हात लावलेला आहे, ज्यांची विटंबना त्यांनी केलेली आहे, तर त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आम्ही संपूर्ण धुळे जिल्हा मातंग समाजातर्फे व आंबेडकर अनुयायांतर्फे आम्ही मागणी करत आहोत. लवकरात लवकर दोषींना फासावर लटकवलं पाहिजे, अशी आम्ही मागणी करत आहोत.